रुबिक्स क्यूबवर इंग्रजीतील ए ते झेड ही अक्षरे काढून विश्वविक्रमाच्या प्रयत्नासाठी मुंबईतील अफान कुट्टी हा 19 वर्षाचा मुलगा प्रयत्न करत आहे. भारतीयांसाठी नवीन असलेल्या रुबिक्स क्यूब या खेळामध्ये अफान कुट्टी हा डोळ्यावर पट्टी बांधून इंग्रजीतील नावे कमीत कमी वेळात साकारत आहे. मुंबईतील अफान कुट्टी हा विद्यार्थी मोबाईलच्या आहारी गेला होता. त्याला मोबाईलचे व्यसन इतके लागले होते की त्याला डोळ्यांचा त्रास होऊ लागला. तो मोबाईलमधून बाहेर यायला तयारच नव्हता. त्यामुळे डोळ्यांसोबतच त्याच्या तब्येतीवर देखील परिणाम होत होता. मोबाईलच्या आहारी गेलेल्या मुलाला मोबाईलमधून कसे बाहेर काढावे या विचारात असलेल्या त्याच्या पालकांनी अफान कुट्टी याच्या हातात रुबिक्स क्यूब दिला. एका वर्षापर्यंत अफान याला क्यूबबद्दल जास्त माहिती नव्हती. मात्र एक वर्षातच तो रुबिक्स क्यूबवर निरनिराळ्या पद्धतीने ए ते झेड अक्षर काढत आहे. विशेष बाब म्हणजे अफान कुट्टी हा डोळ्यावर पट्टी बांधून क्यूबवरील इंग्रजीतील अक्षरे साकारतोय. रुबिक्स क्यूबच्या माध्यमातून विविध शब्द साकारल्याने अफान कुट्टी याची नोंद Limca Book of Record, India Book of रेकॉर्डमध्ये झाली आहे. त्याच्या पराक्रमामुळे वयाच्या 19व्या वर्षी अफान कुट्टी याला डॉक्टरेट देखील मिळाली आहे. रुबिक्स क्यूब या खेळामध्ये अफान हा आता पारंगत झाला आहे. काल शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांच्या कार्यालयास अफान कुट्टी यांनी भेट देऊन मंत्री भुसे यांना आपली कामगिरी सादर करून दाखवली. अफान कुट्टी याने कमीत कमी वेळात मंत्री भुसे यांचे नाव सादर करून दाखवले. त्यांच्या या उत्कृष्ट शैलीचे नामदार मंत्री दादाजी भुसे यांनी प्रशंसा करून त्याचे कौतुक केले. अफान कुट्टी याच्या समवेत माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेचे सहसंपादक Rais Shaikh, popular Bubbly Care and Distributors Private लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर सुधीर गोकर्ण, फिल्मी ॲक्टर्स तथा बागी फिल्म फेम शौर्य भरद्वाज, अफान कुट्टी यांचे वडील रफिक कुट्टी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.